नमस्कार मंडळी, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं हे आहे अलिबागमधील प्रसिद्ध असं भुवनेश्वराचं मंदिर आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच असणारा माझ्या आत्याच्या घराची होम टूर आज आपण बघणार आहोत. होम टूर झाल्यानंतर आपण जाणार आहोत भुवनेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आता घराच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहूयात. आता हे आहे जे दिसत आहे ते माझ्या मोठ्या आत्याचं घर आहे. तसेच आता मी ज्या घराची होम टूर दाखवणार आहे ते माझ्या छोट्या आत्याचं घर. तसेच त्याच्या बाजूला काकांचंसुद्धा घर आहे. काकांची घराची टूरसुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. आणि ही आत्याने फुलवलेली आहे छान अशी बाग. त्याच्यामध्ये काय काय भाजी आली बघूया. इथे आलेले आहेत वांगी, तसेच दोन तीन प्रकारच्या पालेभाज्या आत्याने लावल्यात, फुलझाडं लावलीत. अशा प्रकारे कोणतीही खतं न वापरता घरीच उगवलेल्या फ्रेश अशा ताज्या भाज्यांचा आस्वाद आत्याला घेता येतो. छान असं कोवळं ऊन पडले आणि प्रसन्न अशी नवीन वर्षाची सकाळ ही आहे. आम्ही थर्टी फर्स्ट पार्टीसाठी गावी आलो होतो तेव्हाचीच ही सकाळ. थर्टी फर्स्ट आत्याच्याच घरी सेलिब्रेट केला होता. vlog शूट करून ठेवला होता पण एडिटिंग केला नव्हता, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांनी एडिटिंग करून आता हा vlog अपलोड केला आहे. तर हा आहे आत्याच्या घराच्या मागचा परिसर. इथे इथेही खूप सारी झाडं लावली आहेत, मिरच्यांची झाडं आहेत, तसेच पपईचे हे झाड. ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यावर खूप पपई येतात आणि अगदी मधाळ लागतात पिकल्यानंतर. आता हा आहे आत्याच्या घराचा मागचा परिसर. इथे आत्याने चूल थाटली आहे आणि तिथे आता आत्या भात शिजवते आहे. आता आत्याच्या घराची होम टूर बघूया. ही ओटी आहे आणि आता दरवाजाच्या अगदी बरोबरच वर गणपती बाप्पा विराजमान आहेत. घराच्या एंट्रीलाच गणपती बाप्पांचं छान असं दर्शन होतं. तसेच इथे एक सोफा ठेवला आहे पाहुणे मंडळीला बसण्यासाठी. तसेच आत्या वगैरे इथे बसून निसर्गाचा छान आस्वाद घेतात. आता करूया घरामध्ये प्रवेश. आता घरात आल्यानंतर सुरुवातीलाच मन प्रफुल्लित करणारा असा हॉल आहे. आता घरातील इंटिरियर डेकोरेट हे माझ्या आत्याच्या मुलांनी म्हणजेच दादा लोकांनी केलेलं आहे. आता हा सोफा सेटसुद्धा माझ्या आत्याच्या मोठ्या दादांनी बनवला आहे. जॉब करूनसुद्धा संडेच्या दिवशी तो ही फर्निचरची कामंसुद्धा करत असतो. आता घरातील हा आहे सुंदर असा देव्हारा. श्री स्वामी समर्थ. आणि देव्हाराच्या अगदी बाजूलाच हे असे शोपीस ठेवले आहेत.
आणि हे टेबल टेबलसुद्धा दादानीच बनवलं आहे आणि त्याच्यावर बुक ठेवलेत वाचण्यासाठी. इथे मोठी अशी खिडकी आहे, खिडकीमधून खूप सारा वारा येत असतो. आत्ता आपण बेडरूम बघूयात. आता हे आहे बेडरूम आणि त्याच्यामध्ये हे जे मोठं कपाट दिसते ते सुद्धा दादानेच बनवलं आहे. आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अगदी बेडरूमला मॅच होईल असंच त्याने बनवलं आहे आणि अगदी मजबूत आहे. तसेच हा बेडसुद्धा दादाने बनवला आहे. आता इथे माझ्या काकांची नात तसेच चुलत बहिणीची मुलगी बसून मेहंदी काढतायत. आता हे दादाच्या बॅट्स आहेत इथे. मंडळी, यावर्षी माझ्या आत्याच्या दादांचं लग्न करायचं आहे, तर एखादी मुलगी असेल तर तुम्ही सुचवू शकता. आता किचनची टूर बघूयात. आता किचनमध्ये छान अशी मोठी मांडणी आहे, तसेच ह्या छोट्या छोट्या मांडण्या ह्याच्यामध्ये बरीचशी कडधान्य आत्याने ठेवलीत. आणि घरात मंडळी जास्त असल्यामुळे तसेच पाहुणे मंडळी अधूनमधून खूप जास्त येत असल्याने खूप सारे कडधान्यांचे वगैरे डब्बे तुम्हाला दिसत आहेत. आत्ता नवीन वर्षाची प्रसन्न अशी सकाळ आणि आम्ही निघालो आहोत शिवशंभूच्या दर्शनासाठी. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरच हे शिवशंभूचं मंदिर आहे, भुवनेश्वराचं प्रसिद्ध असं मंदिर. आणि आता मंदिरामध्ये माझे पप्पा प्रवेश करत आहेत आणि आम्हीही बच्चा पार्टी तर आधीच गेली आहेत आणि आता मी व्हिडिओ शूट करण्यासाठी पाठी थांबली आहे. बाजूलाच एक पिंपळाचं मोठं असं झाड आहे. आणि आता आलोय आपण शिवमंदिरात. इथे श्रावणी सोमवारी खूप सारी भाविकांची गर्दी असते, तसेच महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो आणि अगदी भल्या पहाटेपासून मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या असतात. आता ही बच्चा पार्टी नंदीवर स्वार होत आहेत. माझी वहिनी शिवशंभूचं दर्शन घेत आहे. सणासुदीला तसेच प्रत्येक सोमवारीसुद्धा भाविकांची खूप सारी गर्दी इथे आपल्याला पाहावयास मिळते. तसेच भजन कीर्तन मंदिरामध्ये चालू असतात. महाशिवरात्रीला तर रात्रभर भजन कीर्तन तसेच जे सप्ताह असतात त्याच्यामध्ये सुद्धा आठ आठ दिवस इथे भजन कीर्तनाचे कार्यक्रम चालू असतात आणि मंदिर हे भाविकांनी अगदी फुलून गेलेलं असतो. आता हे आहे छोटंसं मंदिराच्या बाजूलाच असणारं दत्त मंदिर. जय दत्तगुरू. आता मी सुद्धा दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आहे आणि आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूयात. हे आहे मोठं असं तलाव, मंदिराच्या अगदी समोरच आहे आणि खूप सारे पूजापाठ विधी इथे होत असतात. मंदिराचा वरांडा बघू शकता किती मोठा आहे आणि महाशिवरात्रीला तसेच सप्ताहाला श्रावणी सोमवारी इथे भाविकांनी अगदी प्रांगण सर्व भरून गेलेलं असतं.
आणि आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला, म्हणजे आता आत्याच्या घरी. असं आहे हे अलिबागमधील निसर्गरम्य असं भुवनेश्वर गाव तसेच भुवनेश्वराचं मंदिर. पुन्हा भेटूया अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय मंडळी.